नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल 2 रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी गूळ शेंगदाणाची चिक्की संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आणि त्यानंतर साबुदाण्याची खीर जी की उपवासाला चालते, अशा दोन रेसिपी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी आपण गूळ शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी ठेवली आहे कढाई. कढाईमध्ये एक वाटी मी मोजून शेंगदाणा घेतलेला आहेत. हे शेंगदाणे आपण मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं छान असे जोपर्यंत हे शेंगदाण्याची साल निघत नाही असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण सर्व टिप्ससह मी तुमच्यासोबत ही चिक्की कशी बनवायची हे सांगत आहे. त्यानंतर बघू शकता इथं शेंगदाण्याची साल निघायला लागले, समजून घ्यायचं शेंगदाणे आपले छान असे भाजले गेलेले आहेत. थंड होण्यासाठी वाट पाहूया. थंड झाल्यानंतर बघू शकता एका ताटामध्ये मी काढून घेतले. आता आपण याची साल काढून घेणार आहोत शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी. तर मी इथं संपूर्ण शेंगदाण्याची अशी साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता पूर्ण ज्यातील जो शेंगदाण्याची साल आहे ती मी पूर्ण अशी काढून टाकलेली आहे. त्यानंतर शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी शेंगदाण्याच्या पाकळ्या अगदी सुटसुटीत व्हाव्या त्यासाठी मी इथे एक तांब्या घेतलेला आहे स्टीलचा आणि बघू शकता ताटामध्ये अशा तांब्या मी फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून आणि खूप जोर पण द्यायचा नाही आहे जेणेकरून खूप याचा भुगा होईल. तर अशा पद्धतीने मी इथं शेंगदाण्याच्या पाकळ्या अगदी छान अशा सुटसुटीत करून घेतलेल्या आहे. म्हणजे ही एक ट्रिक आहे, नाहीतर तुम्ही यावरती शेंगदाण्यावरती लाटणं देखील फिरवू शकता, त्याने देखील अशा शेंगदाण्याच्या दोन फाकड्या सहज होतील. त्यानंतर आता आपण करणार आहोत पूर्वतयारी चिक्की बनवण्यासाठी. तर इथं पोळपाटाला मी उपवासाचं तेल जे की शेंगदाणा तेल मी इथं लावून घेत आहे ब्रशच्या साह्याने. आपण ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची आहे, कारण हे मिश्रण गरम असताना ते खूप थंड झालं तर चिक्की बिघडू शकते. त्यासाठी सर्वात आधी पोळपाटाला आपण तेल लावून घेऊया आणि लाटण्याला देखील आपण किंवा बेलण्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं चिक्की बनवण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये टाकलेला आहे पोहे खाण्याचा एक चमचा साजूक तूप. तूप वितळलं की गॅस अगदी मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. बघा, तूप वितळल्यानंतर ज्या वाटीने आपण एक वाटी शेंगदाणा घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. आता हा गूळ कढईमध्ये आपण टाकून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने मंद ते मध्यम आचेवरती असा सारखं इथं आपण चमचा फिरवून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी इथं लाकडी चमचाचा वापर केलेला आहे आणि सारखं हलवायचं आहे जेणेकरून हा गुळाचा पाक कढईला चिटकू नये. तर यासाठी इथं बघू शकता मंद ते मध्यम आचेवरती अगदी 2 ते 3 मिनटं छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता गुळाचा हा पाक तयार झाला आहे की नाही कसं ओळखायचं, तर गुळाचा पाक तयार झाल्यानंतर त्याला थोडासा फेस येतो आणि एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन आपण यातील थोडंसं मिश्रण वाटीमध्ये पाण्यामध्ये थोडंसं टाकून बघायचं आहे. हे मिश्रण खूप कडक याची जर गोळी तयार होत असेल तर समजून घ्यायचं आपला गुळाचा पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. या स्टेजवरती गॅस बंद करायचा आणि आपण जे शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे या गुळामध्येच कढईमध्ये लगेचच मिक्स करून घ्यायचे आहे. याचं मिश्रण बघू शकता असे चमच्याच्या साहाय्याने हे सर्व गुळ आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स करून घेतले की आपण ज्या पोळपाटाला तेल लावून ठेवलं होतं त्यावरती हे सर्व मिश्रण आपण टाकून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोच हे मिश्रण आपण पोळपाटावरती टाकून घ्यायचं आहे. आता त्यानंतर ज्या बेलण्याला आपण तेल लावलं होतं त्या बेलण्याच्या साहाय्याने असा बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बेलणं फिरवून घ्यायचं आहे चिक्कीला. आणि इथं चौकोनी आकाराची मी चिक्की खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशी पूर्ण चिक्की मी इथं लाटून घेत आहे. म्हणजे हे मिश्रण मी चिक्कीचं इथं लाटून घेणार आहे. तर इथं चौकोनी आकारामध्ये संपूर्ण हे मिश्रण आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरम असतानाच हे मिश्रण आपण लाटून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण थंड झालं तर चिक्की बिघडते, हे सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. त्यानंतर बघा लाटण्याच्या साहाय्याने संपूर्ण चिक्की मी अशी लाटून घेतलेली आहे. आता ही चिक्की आपण थंड झाल्यानंतरच कापून घेणार आहोत किंवा बघू शकता सुरीच्या साहाय्याने. आता लाटून झाल्यानंतर आपण एक 15 ते 20 मिनटं म्हणजे थंड होण्यासाठी वाट पाहूया आणि थंड झाल्यानंतरच ही चिक्की आपण इथं कापून घेणार आहोत. तर मंडळी इथं बघू शकता 15 ते 20 मिनटं झालेले आहे आणि संपूर्ण हे चिक्कीचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतरच आपण याची हव्या तशा आकारामध्ये चिक्की कापून घेऊया. बघू शकता अगदी व्यवस्थित आणि सुटसुटीत आपली ही चिक्की अगदी व्यवस्थित कापली जात आहे. बघू शकता चौकोनी आकारामध्ये मी इथं ही चिक्की कापून घेतलेली आहे. आता काय करूया, संपूर्ण चिक्की कापून झाल्यानंतर लगेचच आपण ही चिक्की आहे काढून घेऊया एका ताटामध्ये. संपूर्ण चिक्की एका ताटामध्ये मी इथं काढून घेतलेली आहे आणि बघू शकता अगदी सुटसुटीत व्यवस्थित आपली ही चिक्की इथं निघत आहे. आता त्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्ही पण अशी ही एकादशीला चिक्की नक्कीच ट्राय करा. 100% कुरकुरीत होते, संपेपर्यंत कुरकुरीत राहते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे बघा. तर सर्व संपूर्ण अशी चिक्की बघू शकता, कुठेही मिश्रण पोळपाटाला चिकटलेलं नाहीये. तेल लावल्यामुळं अगदी व्यवस्थित सुटसुटीत आपली ही चिक्की इथं तयार झालेली आहे. अगदी जशी दुकानामध्ये किंवा बाजारामध्ये पॅकिंगमध्ये मिळते अगदी तशीच ही चिक्की इथं तयार झालेली आहे. संपूर्ण कापून घेतलेली चिक्की इथं मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. ही संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी गुळ शेंगदाण्याची चिक्की तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये रोज देऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा अशी तुम्ही gul shengdana chikki नक्की नेऊ शकता. अगदी दुकानामध्ये जशी मिळते बाजारामध्ये पॅकिंगमध्ये अगदी तशीच कुरकुरीत आजची आपली ही gul shengdana chikki तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्कीच उपवासाला किंवा इतर वेळी अशी ही शेंगदाणा चिक्की नक्की बनवून पहा.
त्यानंतर दुसरी रेसिपी म्हणजे ती म्हणजे उपवासाला चालणारी साबुदाणा खीर आज आपण बनवणार आहोत. बघा, इतर वेळी आपण खीर बनवत नाही, पण उपवासाच्या दिवशी किंवा अशा वेळी साबुदाणा खीर हमखास बनवतो. तर घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये ही साबुदाणा खीर कशी बनवायची आज आपण हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं 4 ते 5 तास साबुदाणा भिजवायला ठेवला होता पाण्यामध्ये. बघू शकता साबुदाणा अगदी छान असा भिजला गेलेला आहे. तर इथं बघू शकता बोटावरती साबुदाणा मी इथं घेतलेला आहे. साबुदाण्याचा अगदी हलक्या हाताने भुगा होत आहे. अशा प्रमाणामध्ये इथं साबुदाणा भिजवला गेला पाहिजे. त्यानंतर आपण याची लगेचच खीर बनवून घेणार आहोत. गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे मी. पातेल्यामध्ये मी इथं साबुदाणा बनवण्यासाठी मी दोन ते 3 जणांना पुरेल इतकी मी साबुदाणा खीर बनवणार आहे. त्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी आल्यानंतरच यामध्ये मी टाकणार आहे साखर. आवडीप्रमाणे यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर टाकलेली आहे. त्यानंतर इथं पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं छान असे हे दूध हे साखर वितळेल इथपर्यंत उकळून घेऊया. त्यानंतर इथं भिजलेला जो साबुदाणा आहे तो अगदी थोडा थोडा करून म्हणजे चमच्याच्या साहाय्याने मी थोडा थोडासा टाकत आहे. आणि एकदम सर्व जर साबुदाणा टाकला तर ही खीर चिकट होते आणि साबुदाण्याचा जो दाणा आहे ना किंवा हा साबुदाणा अगदी मोकळा सुटसुटीत खिरेमध्ये दिसत नाही. तर थोडा थोडा साबुदाणा टाकल्यानंतर चिटकत देखील नाही किंवा पातेल्याच्या बुडाशी देखील चिटकत नाही. आता साबुदाणा टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं सारखा हलवून घेऊया आणि मंद आचेवरती शिजवून घेऊया. त्यानंतर मी इथं देत आहे फोडणी आणि यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घेतलेला आहे तडका पॅनमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि मनुके असे मी इथं घेतलेले आहेत. ही फोडणी आपण ह्या खिरीमध्ये टाकणार आहोत. बघा आता यानंतर बघा फोडणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा एक 5 ते 10 मिनटं मंद आचेवरती झाकण न ठेवता आपण ही साबुदाणा खीर शिजवून घेऊया. म्हणजे हा साबुदाणा छान असा टम्म फुगेल, शिजलाही जाईल. तर इथं बघू शकता त्यानंतर एक 10 मिनटं शिजून घेतलं आणि आपली ही साबुदाणा खीर जी की उपवासाला चालते तर ती इथं तयार झालेली आहे. तुम्ही पण या एकादशीला किंवा इतर उपवासाला अशी ही साबुदाणा खीर नक्कीच बनवू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे नसतील तर तुम्ही नाही टाकले किंवा नाही वापरले तरीही चालतील. आणि ही साबुदाणा खीर बनवायलाही अगदी सोपी, घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आज आपण बनवली आहे. त्यासाठी जर तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.